नमस्कार मित्रांनो, वारी केवळ पायी चालण्याचा प्रवास नाही, तर विठ्ठलाच्या भेटीसाठी आसुसलेल्या जीवांची आर्तहाक. पण यंदा 70 वर्षाच्या विठ्ठलरावांनी वारी काहीतरी वेगळीच असणार होती. 40 वर्षाचा नित्यनियम, पाठीवर वारीची शिदोरी आणि मनात सावळ्या विठ्ठलाचा ध्यास. पण पंढरीच्या वाटेवर विठ्ठलरावांना असा एक विठ्ठल भेटणार होता, ज्याने त्यांच्या भक्तीची व्याख्याच बदलून टाकली असती. एका बाजूला पंढरीचा कळस आणि दुसरीकडे माणुसकीची साथ. विठ्ठलराव नेमकी कोणती निवड करणार? पहा डोळ्यात पाणी आणणारी एक हृदयस्पर्शी कथा, वारी माणुसकीची. सांगली जिल्ह्यातील माळशिरस जवळचे एक छोटेसे शांत गाव. ज्येष्ठ महिन्याचा शेवट होत आला होता. आकाशात काळ्या ढगांची गर्दी होऊ लागली होती आणि मातीला मृगाच्या पावसाचा सुवास येऊ लागला होता. पण या पावसापेक्षाही गावात जास्त ओढ लागली होती, ती म्हणजे आषाढी वारीची. गावातील विठ्ठलराव, ज्यांचे वय आता 70च्या घरात होते, आपल्या जुन्या घराच्या ओसरीवर बसून आपल्या टाळांना तेल लावून पुसत होते. त्यांच्या हातातील शिरा आता स्पष्ट दिसत होत्या, पण डोळ्यातली चमक मात्र विठ्ठलाच्या दर्शनाच्या ओढीने तरुण मुलासारखी तेजस्वी होती. विठ्ठलरावांचे जीवन म्हणजे एक साधी सरळ ओवी होती. पहाटे 4 वाजता उठून काकडा आरती करणे, शेतात राबणे आणि संध्याकाळी विठ्ठल मंदिरात जाऊन भजन करणे हा त्यांचा गेल्या 40 वर्षाचा नित्यक्रम. त्यांच्यासाठी पंढरीचा विठ्ठल हा केवळ देव नव्हता, तर तो त्यांच्या कुटुंबातील एक थोरला सदस्य होता. मुक्ताबाईची तयारी सुरू होती. स्वयंपाकघरातून खमंग वास येत होता. विठ्ठलरावांच्या पत्नी मुक्ताबाई वारीच्या शिदोरीसाठी दशम्या आणि लाडू वळत होत्या. त्या म्हणाल्या, अहो, यंदा तुमची तब्येत तितकीशी बरी नाहीये, गुडघे सारखे दुखतात. तुमचे कशाला हट्ट करताय पायी जायचा? एसटीने जाऊया की, एका दिवसात दर्शन घेऊन. विठ्ठलराव किंचित हसले आणि टाळ बाजूला ठेवत म्हणाले, मुक्ते, अगं वारी म्हणजे केवळ दर्शन नसतं ग, तो एक प्रवास असतो स्वतःचा स्वतःशी. त्या वाळवंटात पाऊल टाकल्यावर जो आनंद मिळतो तो एसटीच्या खिडकीतून बघण्यात कुठे आहे? आणि माझं विठ्ठलाशी ठरलंय, जोवर हे पाय चालतील तोवर मी त्यांच्या भेटीला चालतच येणार. वारीची लगबग. गावातून पालखी निघण्याची वेळ झाली होती. संपूर्ण गाव विठू नामाच्या गजराने दुमदुमून गेले होते. विठ्ठलरावांनी आपले पांढरे स्वच्छ धोतर नेसले, डोक्यावर वारकरी टोपी घातली, कपाळाला गोपीचंदाचा टिळा लावला आणि खांद्यावर भगवी पताका घेतली. घराबाहेर पडताना त्यांनी तुळशी वृंदावनाला नमस्कार केला. मुक्ताबाईंनी त्यांच्या हातात त्यांची कापडी पिशवी दिली, ज्यात थोडी शिदोरी आणि औषधे होती. गावाच्या वेशीवर दिंडी गोळा झाली होती. टाळ, मृदुंग आणि चिपळ्यांच्या आवाजाने आसमंत भरून गेला होता. विठ्ठलरावांनी मनोमन विठ्ठलाला नमस्कार केला आणि पहिला पाऊल टाकलं. त्यांच्या मनात फक्त एकच ध्यास होता, तुझे पाऊल सावळे मज पंढरीला नेले. पण विठ्ठलरावांना हे माहीत नव्हतं की यावेळची वारी त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठी परीक्षा घेणारी ठरणार होती. ही वारी त्यांना विठ्ठलाच्या मूर्तीपर्यंत नाही, तर विठ्ठलाच्या तत्वापर्यंत घेऊन जाणार होती. गावाच्या वेशीवर टाळांचा आवाज घुमू लागला. ज्ञानोबा तुकारामाच्या गजराने आकाश दुमदुमले. विठ्ठलरावांनी आपली भगवी पताका निशाण खांद्यावर घेतली, कपाळावर अष्टगंधाचा टिळा लावला आणि तुळशीची माळ गळ्यात घातली. त्यांनी घराच्या उंबरठ्याला वाकून नमस्कार केला आणि जड अंतःकरणाने मुक्ताबाईचा निरोप घेतला. गावाबाहेर दिंडी थांबली होती. 100-200 वारकऱ्यांचा समूह, कोणाच्या हातात टाळ, कोणाच्या खांद्यावर वीणा, तर कोणाच्या डोक्यावर तुळशीचे वृंदावन. विठ्ठलराव आपल्या दिंडीत सामील झाले. काय विठ्ठल काका, यंदाची ही कितवी वारी? एका तरुणाने विचारले.
बाळा, ही 40वी वारी, पण दरवेळी असं वाटतं की हीच पहिलीच आहे. त्या विठूची ओढ कधीच कमी होत नाही. विठ्ठलरावांनी उत्साहाने उत्तर दिले. दुपारची वेळ झाली होती. ऊन तापायला लागलं होतं, पण वारकऱ्यांचा उत्साह तसूभरही कमी झाला नव्हता. विठ्ठलराव उत्साहाने चालत होते, पण अधूनमधून त्यांच्या गुडघ्यात कळ येत होती. ते मनातल्या मनात विठ्ठल विठ्ठल जप करत होते. चालता चालता दुपारच्या विसाव्यासाठी सर्व वारकरी एका मोठ्या वडाच्या झाडाखाली थांबले. तेथेच शेजारी एक जुनी धर्मशाळा होती. विठ्ठलरावांनी आपली पिशवी काढली आणि दशमी खाण्यासाठी बसले. त्याचवेळी त्यांची नजर दूरवर एका कोपऱ्यात बसलेल्या एका लहान मुलावर पडली. तो मुलगा अंदाजे 10 वर्षाचा असेल. मळलेले कपडे, विखुरलेले केस आणि डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंच्या धारा. तो मुलगा कोणाकडे तरी आशेने पाहत होता, पण गर्दीत त्याला कोणीही विचारत नव्हते. विठ्ठलरावांच्या अंतःकरणात काहीतरी तुटलं. त्यांना वाटलं, वारी तर विठ्ठलाची आहे, मग हा जीव असा उपाशी आणि रडताना का? त्यांनी आपली पाण्याची बाटली आणि दशमी हातात घेतली आणि ते त्या मुलाच्या दिशेने चालू लागले. येथूनच विठ्ठलरावांच्या भक्तीची एक नवीन आणि कठीण परीक्षा सुरू होणार होती. विठ्ठलराव त्या मुलाला काय विचारतील? विठ्ठलराव त्या मुलाजवळ पोहोचले. तो मुलगा एका जुन्या खांबाला टेकून बसला होता. त्याचे ओठ कोरडे पडले होते आणि चेहरा भीतीने पांढरा फटक पडला होता. विठ्ठलरावांनी हळूच त्याच्या खांद्यावर हात ठेवला. मुलगा दचकून मागे सरकला. विठ्ठलरावांनी शांत स्वरात विचारले, बाळा, घाबरू नकोस. मी वारकरी आहे. तुझं नाव काय? तू इथे एकटाच कसा? तो मुलगा हुदके देत बोलू लागला, माझं नाव सुमित. मी आई बाबांसोबत पुण्याच्या दिंडीतून आलो होतो. काल रात्री पालखी सोहळ्यात खूप गर्दी झाली. माझा हात सुटला. मी रात्रभर त्यांना शोधलं, पण ते कुठेच सापडले नाही. मला खूप भूक लागली आहे आजोबा.
विठ्ठलरावांनी लगेच आपल्या पिशवीतून दशमी आणि पिठाचा लाडू काढला. हे घे, आधी खाऊन घे. सुमितने अशा प्रकारे ते अन्न खाल्ले की जणू कित्येक दिवसापासून तो उपाशी होता. विठ्ठलरावांच्या मनात विचार आला, शेकडो मैल चालून पंढरीला जातो आपण, पण माझ्यासमोर हा जीव व्याकुळ आहे. याची तहान भूक शमवणे हीच खरी विठ्ठल सेवा नाही का? दुपारची विश्रांती संपली. टाळांचा आवाज पुन्हा घुमू लागला. दिंडीचे चोपदार ओरडू लागले, चला वारकरी दादा, वेळ झाली, पुढे निघायचंय. विठ्ठलरावासमोर आता मोठा पेच होता. सुमितला तिथेच सोडून आपल्याला दिंडीसोबत पुढे निघून जायचे की त्याचे आई वडील मिळेपर्यंत त्याच्यासोबत थांबायचे? जर ते थांबले तर त्यांची दिंडी खूप पुढे निघून जाणार होती. त्यांचे 40 वर्षाचे पायी वारीचे व्रत तुटणार होते. त्यांनी सुमितकडे पाहिले. त्याचे छोटे हात विठ्ठलरावांच्या धोतराला घट्ट धरून होते. जणू काही तो म्हणत होता, मला सोडून जाऊ नका. विठ्ठलरावांनी मनोमन पंढरीच्या रायाला साद घातली, देवा, तूच मार्ग दाखव. तुला वारीत शोधू की या लेकरात? विठ्ठलरावांनी ठरवले की सुमितला सोबत घेऊनच चालायचे. पुढच्या गावात पोलीस स्टेशन किंवा मदत केंद्र शोधू. त्यांनी सुमितला हाताला धरले आणि दिंडीच्या मागे चालू लागले. पण थोड्याच वेळात सुमितची पावले रेंगाळू लागली. त्याचे शरीर गरम होऊ लागले होते. रात्रभर उघड्यावर राहिल्यामुळे आणि भीतीने त्याला जोराचा ताप भरला होता. आजोबा, माझे पाय खूप दुखतायत, मला चक्कर येते, सुमित पुटपुटला आणि विठ्ठलरावांच्या अंगावरच कोसळला. आता परिस्थिती गंभीर होती. आजूबाजूला फक्त रस्ता आणि झाडे होती. वारीचा ताफा वेगाने पुढे जात होता. विठ्ठलरावांनी सुमितला उचलून एका सावलीत नेले. त्याच्या कपाळावर पाण्याचे हपके मारले, पण तो शुद्धीवर येत नव्हता. त्याचवेळी तिथून एक रुग्णवाहिका वारीच्या मागे जात होती. विठ्ठलरावांनी हात दाखवून तिला थांबवले. डॉक्टर साहेब, या लेकराला बघा, याला खूप ताप आहे, विठ्ठलराव कळवळून म्हणाले. डॉक्टरांनी सुमितला तपासले आणि म्हणाले, बाबा, याला तातडीने दवाखान्यात न्यावे लागेल.
तुम्ही याच्यासोबत चला, हा खूप लहान आहे. विठ्ठलरावांनी मागे वळून पाहिले. दिंडीची पताका आता दूरवर फडकताना दिसत होती. टाळांचा आवाज क्षीण होत चालला होता. पंढरपूरचा मार्ग एका बाजूला होता आणि दवाखान्याचा मार्ग दुसऱ्या बाजूला. विठ्ठलरावांनी एक खोल श्वास घेतला. त्यांनी आपली भगवी पताका सावरली आणि सुमितला उचलून रुग्णवाहिकेत ठेवले. त्यांनी पंढरपूरकडे जाणाऱ्या वारीला तेथेच निरोप दिला आणि एका जीव वाचवण्यासाठी विरुद्ध दिशेला धाव घेतली. त्यांच्या डोळ्यात पाणी होते, पण मनात एक विलक्षण शांतता होती. त्यांना जाणवले की आज त्यांची खरी वारी सुरू झाली आहे. दवाखान्यात विठ्ठलरावांना कोणत्या संकटाचा सामना करावा लागला असेल हे आपण पाहूत. सुमितचे आई वडील त्यांना कसे सापडतील? विठ्ठलरावांना पंढरपूरला न जाताही विठ्ठलाचे दर्शन कसे घडेल हे आपण पुढच्या भागामध्ये पाहत आहोत. रुग्णवाहिका वेगाने जवळच्या सरकारी रुग्णालयाकडे धावत होती. विठ्ठलराव सुमितचा हात धरून बसले होते. त्यांच्या ओठावर सतत विठ्ठल विठ्ठलचा जप सुरू होता. पण यावेळी तो जप केवळ भक्तीसाठी नव्हता, तर त्या लहानग्या जीवाच्या प्राणासाठी होता. रुग्णालयात पोहोचल्यावर सुमितला तातडीने वार्डात भरती करण्यात आले. डॉक्टरांनी सांगितले की प्रचंड मानसिक धक्का आणि डिहायड्रेशनमुळे सुमितची प्रकृती खालावली आहे. बाबा, तुम्ही यांचे कोण? नर्सने विचारले. विठ्ठलराव क्षणभर थांबले आणि म्हणाले, मी याचा कुणीच नाही आणि कदाचित सगळं काही आहे. हा वारीत भेटलेला माझा विठ्ठलच आहे. पुढील 24 तास विठ्ठलराव सुमितच्या उशाशी बसून होते. त्यांनी आपली वारीची पिशवी बाजूला ठेवली होती. ज्या हातांनी त्यांना विठ्ठलाच्या चरणाला स्पर्श करायचा होता, ते हात आता सुमितच्या डोक्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवत होते. वारीचा तिसरा दिवस उजाडला. पंढरपुरात आता रथोत्सव सुरू असेल. चंद्रभागेच्या तीरावर लाखो वारकरी स्नान करत असतील, हे विचार विठ्ठलरावांच्या मनात येत होते. पण समोरच्या खाटेवर झोपलेला सुमितच्या चेहऱ्यावरची शांतता पाहून त्यांना वाटले की त्यांचे स्नान या सेवेतूनच घडत आहे. 2 दिवसाच्या उपचारानंतर सुमितने डोळे उघडले. समोर पांढऱ्या दाढीचे, कपाळाला टिळा लावलेले विठ्ठलराव दिसताच सुमितच्या डोळ्यात पाणी आले. आजोबा, तुम्ही गेला नाहीत मला सोडून.
त्याने क्षीण आवाजाने विचारले. विठ्ठलरावांनी त्याचे डोके कुरवाळले. अरे, देव भक्ताला सोडून कधी जातो का? तू बरा झालास यातच माझी वारी सफल झाली. इतक्यात धावत पळत एक जोडपे वार्डात आले. ते सुमितचे आई वडील होते. पोलिसाच्या मदतीने त्यांना सुमित रुग्णालयात असल्याची माहिती मिळाली होती. आपल्या मुलाला जिवंत आणि सुरक्षित पाहून सुमितच्या आईने त्याला घट्ट मिठी मारली. सुमितच्या वडिलांनी विठ्ठलरावांच्या पायावर डोके टेकवले. बाबा, तुमचे उपकार आम्ही जन्मभर विसरणार नाही. तुम्ही पंढरपूरला न जाता माझ्या मुलाचे प्राण वाचवले. तुम्ही साक्षात देव म्हणून आमच्या मदतीला आलात. सुमितचे वडील रडत सांगत होते. संध्याकाळची वेळ होती. सुमितला त्याच्या पालकाच्या ताब्यात देऊन विठ्ठलराव रुग्णालयाबाहेर आले. आता वारी संपली होती. सर्व वारकरी परतीच्या प्रवासाला लागले होते. विठ्ठलरावांना थोडे ओशाळल्यासारखे वाटले. 40 वर्षात पहिल्यांदाच ते विठ्ठलाच्या मुख्य मंदिरात जाऊ शकले नव्हते. ते रुग्णालयाबाहेरच्या एका छोट्या पिंपळाच्या झाडाखाली बसले. त्यांनी डोळे मिटले आणि मनोमन पंढरपूरच्या विठ्ठलाची मूर्ती आठवण्याचा प्रयत्न केला. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांना विठ्ठलाची दगडी मूर्ती दिसत नव्हती. त्याऐवजी त्यांना हसणारा सुमित, त्याचे सुखरूप झालेले आई वडील आणि त्या दवाखान्यात सेवा देणारे डॉक्टर, नर्स दिसत होते. त्याच वेळी त्यांच्या कानात एक स्पष्ट आवाज घुमला, विठ्ठला, अरे तू का हळहळतोस? तू मला शोधायला पंढरीला येत होतास, पण मी तर तुला त्या मुलाच्या रूपाने वाटेतच भेटलो होतो, ज्याने माणुसकी जपली. त्याच्यासाठी मी स्वतः चालत येतो. तुझी ही वारी माझ्या आजवरच्या सर्व वाऱ्यांपेक्षा मोठी आहे. विठ्ठलरावांचे शरीर रोमांचून गेले. त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. त्यांना जाणीव झाली की विठ्ठल केवळ वीट उभा नसून तो प्रत्येक गरजू माणसाच्या हृदयात वास करतो. विठ्ठलराव जेव्हा गावी परतले तेव्हा मुक्ताबाईंनी विचारले, अहो, यावर्षी प्रसाद म्हणून काय आणलंय पंढरपूरहून? विठ्ठलरावांनी हसून आपल्या हृदयावर हात ठेवला आणि म्हणाले, "मुक्ते, यावेळेस मी प्रसाद आणला नाही, तर प्रत्यक्ष विठ्ठलालाच मनात घेऊन आलोय. पंढरीचा विठ्ठल आता कायमचा माझ्या हृदयात राहिला आहे." कथेचा प्रेरणादायी समारोप आपल्याला असा सांगता येतो. भक्तीचे खरे स्वरूप. विठ्ठलराव जेव्हा वारीवरून परतले, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर पूर्वीपेक्षा एक वेगळे समाधान आणि तेज होते. गावकरी त्यांना विचारत होते, "विठ्ठल काका, यंदा तर तुम्ही पांडुरंगाचे पाय धरू शकला नाही, कळसाचे दर्शनही झाले नाही, मग इतके आनंदी कसे?" विठ्ठलरावांनी शांतपणे उत्तर दिले, जे आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. देव दगडात नसून तो माणसाच्या माणुसकीत असतो. जर मी त्या दिवशी त्या मुलाला सोडून विठ्ठलाच्या मूर्तीकडे गेलो असतो, तर विठ्ठलाने मला दर्शन दिले असते, पण प्रसन्न झाला नसता. आज मला जाणीव झाली की मंदिरातला देव हा भक्तीचा मार्ग आहे, पण गरजू माणसाची सेवा करणे हा भक्तीचा मुक्काम आहे. या कथेतून मिळणारी मुख्य प्रेरणा: माणुसकी हा श्रेष्ठ धर्म. कर्मकांड आणि धार्मिक विधीपेक्षा संकटात सापडलेल्या जीवाला मदत करणे ही सर्वात मोठी ईश्वरी सेवा आहे. कर्तव्य आणि भक्ती. विठ्ठलरावांनी दाखवून दिले की जेव्हा कर्तव्य आणि भक्ती यापैकी एकाची निवड करायची वेळ येते, तेव्हा कर्तव्य पार पाडणे हीच खरी भक्ती ठरते. अहंकाराचा त्याग. वारी करणे म्हणजे केवळ पुण्य मिळवणे नव्हे, तर मीपणा सोडून सर्वांभूती परमेश्वर पाहणे होय. ईश्वर प्राप्तीची सोपी वाट. आपण देवाला तीर्थक्षेत्री शोधतो, पण तो आपल्या आजूबाजूला दुःखी, कष्टी आणि गरजू लोकांच्या रूपात आपली वाट पाहत असतो. थोडक्यात सांगायचे तर, ज्या हाताने आपण देवाची पूजा करतो, त्याच हाताने जर कोणाचे अश्रू पुसले, तर देवाला शोधायला आपल्याला मंदिरापर्यंत जाण्याची गरज उरणार नाही. देव स्वतः आपल्याकडे चालत येईल. विठ्ठलरावांच्या या प्रवासाने आपल्याला शिकवले की पंढरीची वारी ही पायाची नसून मनाची असावी. ही कथा वाचून तुमच्या मनातही माणुसकीची ज्योत पेटली असेल, तर तीच या कथेची खरी यशस्वीता आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल, तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला Subscribe करा. कमेंट्समध्ये विठ्ठल विठ्ठल लिहा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.